नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणारी चवळीची भाजी. हिला चवळीची भाजी पण आणि तांदळाची भाजी पण बोलतात. तर आता ही स्वच्छ निवडून मी धुवून घेतलेली चांगल्या पाण्याने. आता ही चिरून घेते आणि सोबत शेवग्याची आमटी. आता इथं मी दोन्ही डाळी धुवून घेतलेल्या आहेत, मुगाची आणि मसूरची. त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून टाकते. आता ह्याच्या शिट्ट्या करून घेते. आता कुकर झालेला आहे, कढई ठेवली मी, तेल ओतून घेते. त्याच्यात ठेचलेला लसूण टाकून घेते. लसूण चांगला तळून घेते. तांबूस रंगावरती लसूण चांगला तळून झालेला आहे. आता ही चिरून घेतलेली भाजी. दोन मिनटं परतून घेते भाजीला. आता भाजी चांगली परतून घेतलेली आहे. आता मीठ टाकून घेते. आता मीठ सगळं मिक्स करून घेते. भाजी अशी परतून कमी झाल्यावरतीच मीठ टाकायचं, म्हणजे बरोबर अंदाज येतो. आता पाणी सुटलं भाजीला. आता ही पाच मिनटं झाकून झाकून भाजी शिजवून घे. आता भाजी त्या शेगडीवर शिजते तोपर्यंत आमटी टाकून घेते. पातेलं ठेवलंय, तेल ओतून घेते.
मोहरी टाकून घेते, जिरं, जिरे मोहरी तडतडली. आता हा ठेचून घेतलेला लसूण, आणि कढीपत्ता चिरून घेतलेला आहे मी. आता चांगलं तांबूस रंगावरती भाजून घेते. लसूण चांगला तांबूस रंगावरती तळून झालाय. आता हिंग टाकून घेते. आता कांदा लसूण मसाला, आणि ही आमटी डाळ पाणी ओतून घोटून घेतली मी. आता मीठ टाकून घेते आणि हा शेवगा हा बिना शिजवताच टाकलेले आहेत. आता या आमटीमध्ये शिजून देणार आहे. आता यात शेंगा शिजेपर्यंत आमटी शिजवून घेते. आता इथं भाजीतलं पण पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. बघा भाजी शिजून किती झाली. आता आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते. आता आपली भाजी पण झालेली आहे. इथं मी मिरची जिरे टाकून उभी चिरून मिरची कापून भाजून घेतलेली आहे. गॅस बंद केला आहे. त्याच्यात थोडीशी हळद आणि आमचूर पावडर आणि मीठ टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. तोंडी लावण्यासाठी मिरची तयार. आता इथे शेंग पण शिजलेली आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली भाजी कोथिंबीर कोथिंबीर टाकून घेतली भाजीमध्ये मी. आमटी आणि भाजी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.